अकोट शहरातील प्रभाग क्रमांक 14 मधील महल्ले यांच्या घरापासून ते सरळ रहिवाशी वस्ती रघुनाथ रोकडे यांच्या घरापर्यंत थोपण भिंत बांधण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी निवेदन दिले होते. या निवेदनची दखल अकोट नगरपालिकेचे मुख्य अधिकारी नरेंद्र भेंब्रे यांनी तात्काळ घेऊन या बांधकामासाठी निधी मंजूर केला. बऱ्याच दिवसापासून निधी मंजूर झाला, मात्र आजपर्यंत हे बांधकाम चालू करण्यात आलेले नाही. याकरिता वंचितचे रामकृष्ण मिसाळ, लखन इंगळे यांच्या नेतृत्वात 2 एप्रिल रोजी नगर परिषद मुख्य अधिकारी अकोट यांना निवेदन देऊन ठिय्या आंदोलन करण्यात आले. येत्या आठवड्यात या भिंतींचे बांधकाम चालू करण्यात आले नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा वंचितच्या वतीने देण्यात आला आहे. या आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसह स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.
आम्ही मागच्या वर्षी इथं आंदोलन केलं होतं भिंतीसाठी, तर त्या आंदोलनाचे आता 2 कोटी रुपये टाकलेले आहेत. आता त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की या 8 दिवसात भिंत सुरू होणार आहे. आता जर या 8 दिवसात भिंत सुरू झालेली नाही तर मग आम्ही 1 तारखेला इथं मोर्चा आणणार आहोत.
आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे 28/8/2024 रोजी वारंवार थोपन भिंती संदर्भात निवेदन दिले होते आणि त्या निवेदनाची दखल घेत माननीय मुख्याधिकारी यांनी 2 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि ते थोपन भिंत आता त्याची वर्क ऑर्डर दिलेली आहे. जर ते 8 दिवसात काम चालू झाले नाही तर आम्ही 1 मे रोजी तीव्र आंदोलन छेडू असा आम्ही निवेदनात इशारा दिलेला आहे.